हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईनो, तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा परवाचा जो व्हिडिओ होता शॉपच्या ओपनिंगचा, त्याला दिलेल्या शुभेच्छांबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. खूप खूप thank you. तुमचा आशीर्वाद, प्रेम, सपोर्ट असंच राहू दे आपल्या चॅनलला, आपल्या बिझनेसला, सगळ्याला. तुम्ही खूप छान सगळ्या कमेंट केल्या, पण मला त्याला रिप्लाय देता आल्या नाही, कारण इतक्या जास्त त्या कमेंट होत्या ना की तेवढ्या सगळ्यांना कमेंटला उत्तर द्यायला मला म्हणजे तेवढा वेळ नाही. तुम्ही आता समजून घ्या की माझं बऱ्याच ताईंनी जी काही माझी कंडिशन आहे ती कमेंटमध्ये लिहिलेलीच की ताई तुझे आता गडबड होणार, इकडं तिकडं घरातलं दारातलं सगळंच असतं आपल्या मागं. त्याच्यामुळे मग मी काही कमेंटला ही दिलं नाही. पण या व्हिडिओच्या मार्फत मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद, thank you so much सगळ्यांना पुन्हा एकदा. चला तर हा आता असं माझं रुटीन झालेलं आहे सकाळचं. तर सकाळचे जवळजवळ पावणे सात सात वाजलेले आहेत. तर हे कधीच आहे माहिती आहे का व्हिडिओ, जो की आपलं आषाढी एकादशी झाली ना त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी उपवास सोडायला सकाळी लवकर उठले. कारण आता कसं झालेलं आहे माझं शेड्यूल, मी सकाळी स्वयंपाक वगैरे करते, आदिती अनुष्काचं सगळं आवरून देते नऊ वाजेपर्यंत, नऊ सव्वा नऊ, आणि नऊ वाजता सव्वा नऊला त्या आदिती स्कूलला जाते, अनुष्काला घेऊन सरळ पुढं शॉपमध्ये ते आपल्या मेडिकल शॉपमध्ये ते ओपनि ओपन करते. तिथलं सगळं पुसून झाडून फर्निचर हे ते सगळं असं आवरून घेते. म्हणजे तोपर्यंत एक दोन कस्टमर पण होतात सकाळी लवकर. मग बाकीचं सगळं तसंच ठेवते, स्वयंपाक करते आणि पुढं जाते. पारूस वगैरे पारूससुद्धा कधी कधी होत नाही आत्ता, कारण माझं अजून ते जे काही कामाचं रुटीन आहे ना तेच बसेना झाले. किती मी प्रयत्न केला तर ते रुटीन काय बसायला तयार नाही आहे बिलकुल पण. कारण सकाळी जर सगळंच एकदम आवरत बसले तर तुम्हाला माहीत आहे स्वयंपाक जरी एक तासभराचा असला तरी त्याच्यानंतर दोन तीन तासाचं माझं क्लिनिंग असतं. तर तुम्ही माझ्या रुटीनचे व्हिडिओ पाहता, माहीतच आहे तुम्हाला की माझा स्वयंपाक झटपट होतो किती जरी असला तरी तो, पण माझं जे रेग्युलरचं क्लिनिंगचं आहे रोजचं आपलं घरातलं ते काय माझं लवकर होत नाही. पण म्हणून मग ते सगळं मागं ठेवते, जाऊन शॉप उघडते, एक पाच सहा कस्टमर सकाळचे लवकर होतात आणि मग पुन्हा एक आपल्या ज्या फार्मासिस्ट आहेत ना तर त्या येतात एक दहा सव्वा दहा वाजेपर्यंत. मग त्या आल्या की मग मी नंतर मागे घरी येते किंवा मग एक तासभराने येते अकरा साडे अकरा वाजता मग मी घरी येते. आणि तिथून पुढे मग मी सगळी माझी कामं करते, म्हणजे कपडे सुकत घालणे सगळं सगळं आवरते. असं माझं सध्याचं रुटीन चालू आहे. म्हणजे बरीचशीच सगळे भांडे वगैरे मग मी एक तासात सगळं आवरते. नंतर बारा वाजेपर्यंत जेवून वगैरेच मी पुढं जाते शॉपमध्ये. त्याच्यानंतर मग दिवसभर मी तिथंच असते. मग संध्याकाळी एक जवळजवळ मला वाटते पाच साडेपाचला घरी येते. आधी ते अनुष्का स्कूलला आल्या की मग मी घरी येते, कारण ज्या फार्मासिस्ट आहेत त्या नंतर घरी जातात, म्हणजे एक साडेसात पावणे आठपर्यंत घरी जातात. तिथून पुढं मग संध्याकाळी मिस्टर दहा वाजता येतात, तोपर्यंत मग मला ते सांभाळावं लागतं शॉप. आणि जसं की म्हटलं कोणतीच गोष्ट अवघड नसते बरं का, शिकत गेलं की सगळं होतं, फक्त धाडस पाहिजे. आता मी म्हणत नाही की असं मेडिकलसारख्या ठिकाणी धाडस दाखवणं, कारण तिथं शिक्षणच गरजेचं आहे, तिथं डिग्रीच गरजेची आहे. पण बेसिक गोष्टीसुद्धा आपण ना थोडंसं धाडस दाखवलं ना आपल्याला सगळ्या गोष्टी येतात. मी जवळजवळ मला वाटतंय आता गुरुवारी आपली जी आहे ती पूजा झालेली ओपनिंग, गुरुवारपासून ते आता आज मंगळवार बुधवारपर्यंत मला बऱ्यापैकी त्यातलं सगळं माहिती आहे. म्हणजे मी काय ते जास्त शहाणपणा तो करत नाही द्यायचं वगैरे काय, पण मी शिकू शिकते किंवा करते. नडी अडीला अगदीच जर आपल्या ठेवलेल्या ज्या फार्मासिस्ट आहेत त्या जर नसल्यास ना तर निदान मी तेवढं तरी करू शकते. एवढं माझ्यात कॉन्फिडन्स एक आठवड्याभरात मी आणलेला आहे. आणि तुम्हाला माहीत आहे माझं एकदम तसंच काम असतं की मी जास्त घाबरत वगैरे बसत नाही. हां, शहाणपणा करत नाही, म्हणजे कॉन्फिडन्स ठेवायचा, ओव्हर कॉन्फिडन्स कधी करायचा नाही. तर तो ओव्हर कॉन्फिडन्स मी कधी करणार पण नाही, ह्या गोष्टीत तर नाहीच नाही. इवन एखादं दुसरं जर किराणमालाचं दुकान, कपड्यांचं दुकान किंवा दुसरं कोणतंही जर स्टोअर असतं ना तर तिथे ओव्हर हे केलं असतं तर चाललं असतं, पण इथे काय नाही. पण जे काही आहे ते मी शिकण्याचा आणि सगळं प्रयत्न करते, निदान तिथं हाताखाली का होईना म्हणून. असं माझं रुटीन चाललेलं. तर बऱ्याच ताईंनी मला सांगितलंच होतं की आता तुझं गडबड होणार, म्हणजे त्या ताई म्हटल्याच की एक ताई म्हणत होती अशीच की माझं पण दुकान आहे किराणमालाचं, तर मी सकाळी उघडते, संध्याकाळपर्यंत तिथं असते, आल्यानंतर सगळा स्वयंपाक करते. तर माझं रुटीन मी ते सांगत होते की मी सा आदिती अनुष्का स्कूलमधून आले की मी पाच वाजता घरी येते, पाच ते सहा साडेसहापर्यंत एक दीड तासात घरातलं संध्याकाळचं म्हणजे जे लोटणं झाडणं किंवा बरीच गोष्टी असतात घरातल्या त्या आवरते. साडेसहापर्यंत सगळा स्वयं स्वयंपाक जो आहे तो माझा तयार करते, म्हणजे साडेसहा पावणे पार पावणे सातपर्यंत सगळाच रात्रीचा रात्रीचं जेवण ते सगळं बनवते. आधी ते अनुष्काचा होमवर्क वगैरे म्हणजे त्याला एकीला क्लासला घेऊन एकीला पुढं घेऊन मग मी पुढं येते. मी पुढं आले की मग सात वाजता ज्या आहेत त्या घरी जातात आणि तिथून पुढं मग माझं ते रुटीन. मग संध्याकाळी दहा वाजताच ताईंनो मी आता घरी येते, कारण दहा वाजता मिस्टर त्यांचं मेडिकल बंद करून येतात इथं. मग ते आले की नंतर त्यांना जरा माल चेकिंग घेते. अजून आपलं नवीन आहे, अजून माल भरायचा चाललेला आहे, बऱ्याच गोष्टी अजून त्याच्या हे चाललेल्या आहेत, मांडामांड चाललेली आहे, रोज नवीन काहीतरी येते, रोज ठा चाललेलं आहे. आणि आपलं फर्निचर तुम्ही पाहिलंच की मी नंतर एकदा दाखवेन व्हिडिओमध्ये, तर ते एकदम मोठंच आहे, त्याच्यामुळे तिथं भरपूर सारा माल बसतोय. आणि ठीक तुमच्या आशीर्वादानं सगळ्यांच्या ह्यानी आपलं नवीन आहे तरी पण खूप छान आणि व्यवस्थित त्याला सपोर्ट आहे, म्हणजे चाललंय असंच मी स्पष्ट म्हणेन की चालू आहे व्यवस्थित. भले आठ दिवस झाले तरी आपल्याला म्हणजे त्याचा जो काही रिव्ह्यू आहे तो चांगलाच आहे, चांगलेच कस्टमर वगैरे होत आहेत. तुमचा आशीर्वाद त्याच्यासाठीच <laughs> असू दे नेहमी, कुठंतरी काहीतरी चांगलं केलेलं चांगल्या स्वरूपातच मिळतं. माझा नेहमी तो एक ही असतो, म्हणजे माझा अनुभव किंवा माझा विश्वास आहे, जर आपण पहिल्यापासून कुठे कधीतरी चांगलंच राहिलेलं असलो ना तर आपण कशात पण उडी मारू देत, मग ते आपलं पुण्य जे असतं ना ते कु तिथं त्या ह्याच्यात येतंच. आपल्या कष्टाला असं होतच नाही की आपण म्हणजे आपल्या कष्टाला फळ मिळत नाही, आपण चांगलं वागत राहतोय राहतोय आणि आपलं वाईट होतंय असं कधी होत नाही बघा. हां, जर आपण वाईट वागत राहिलो ना तर मग मात्र एखाद्याचा गैरफायदा घेत राहिलो की त्याचा गैरफायदाच आपल्याला मिळतो.
म्हणून मी पहिल्यापासून नेह नेहमी म्हणजे व्हिडिओमध्ये सांगत असे की माणसाची वासना नेहमी चांगली पाहिजे. आपली वासना कधीही चांगली ठेवायची, मग ती कोणाच्याही बाबतीत असो. मी नेहमी सांगते की एखाद्याचं चांगलं करता आलं नाही तर नका करू, पण त्याचं वाईटही करू नका. हे माझ्या ह्याच्यात नेहमी असतं. तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमधनं ते मी सांगते आणि हे जर सांगते ना मी तर स्वतः तसं पहिल्यांदा वागावं लागतं आणि मग आपण दुसऱ्याला ते सांगू शकतो. त्याच्यामुळे मी म्हणते, कारण माझं प्रत्येक वेळचा माझा अनुभव आहे. जिथे जिथे असं वाटतं ना कोणतर खोडक मारायला येतं, पण देव ती वेळ बरोबर टाळून येतो आणि ते तिथं चांगलंच होतं. कारण बऱ्याच अशा गोष्टी असतात. आता आपण एखादी गोष्ट चांगली करायला गेलो तर प्रत्येकाला अनुभव आहेत की कोण म्हणजे काहीतरी असतंच की ज्याला त्रास होत असतो, हे असतो. पण जर आपण चांगले कर्म केलेले असले ना तर त्याचं बेनिफिट आपल्याला ते चांगलंच मिळतं. तशाच हे जर झालेलं आहे म्हणजे लगेच असं कळतं, समजतं बघा. म्हणून मी सांगते, जसं माणसानं एक हा की म्हणतात ना एकावर एकी काय म्हणायचं, आता मला एक शब्द आठवत नाहीत, तसं राहायचं आणि बिनधास्त. कारण बऱ्याच ताई असतात की ज्या मला विचारतात, ताई काय का म्हणजे घर बसल्या काही असतं, काय काम करायचं, काय घरात बसून नुसती मुलं सांभाळायची. आता तर मुलं शाळेतच जातात दिवसभर, मग आम्हाला काही काम नाही, काय करायचं. तर जे आपलं आहे ना ते सगळं करायचं, कोणतंही गोष्ट क करायला लाजायचं नाही. मग तुमचा तो म्हणजे तुमची नोकरी असो, तुमचा उद्योगधंदा असो, बिझनेस असो, काही असो, आपलं जे घरचं असेल ना तर ते बिनधास्त करायचं. मग कोणताही धंदा असो. आता तुम्ही म्हणाल बाई तुझं ते मेडिकल आहे म्हणून तू सांग, तर मी तसं नाही सांगत. आता मी काय ते शिकलेले नाही आहे, मला काय त्याचा अनुभव नाही आहे, काय नाही. पण मी सांगते तुम्हाला, जर तुम्हाला करायचंच नाही, काहीही तुमचं असू दे, घरचं मिस्टरांचं असतं, काही कुठलाही धंदा करायला कधीही लाजायचं नाही. धंदाच नाही म्हण कोणतंही. आता ज्या शिकलेल्या ताई असतात त्यांचा जॉब असतो, सगळं असतं, त्यांचा काही प्रश्नच येत नाही. मग कधी मनात न्यूनगंड असा ठेवायचा नाही की बाबा ती शिकलेली आहे आणि मग ती जॉब करते. किंवा माझं घरात एक ताई आहे बघा, मला नेहमी की म्हणजे टाकते कमेंट की माझं किराणा मालाचं दुकान आहे, मला पण अशीच गडबड होते. एक ताई आहेत इथल्याच आमच्या इथल्या सातारच्यात, म्हणजे त्यांची माझी ओळख नाही आहे, पण त्या मला व्हिडिओमध्ये सांगतात की अगं माझं फळांचं दुकान आहे सातारमध्ये, तू आलीस तर ये. कारण त्या म्हणतात ना तू सातारला येते त्याच्यामुळे तू येत जा. मग त्या मला नेहमी सांगतात माझं फळांचं दुकान आहे, मग मी दिवसभर असते. अशा खूप साऱ्या ताई आहेत की ज्या असे काम करतात. मग कधीही ना पुढं जायचं असेल, आणि आताच्या जमान्यात तर कोण कसाही कुठेही पैसा मिळवतो, तो तो कसाही मिळवायचा असं मी म्हणत नाही, पण कष्ट करायला कधी लाजायचं नाही, काहीच नाही. आणि आता सध्या खरं सांगू का, मला खरंच खूप लोड होते बरं का ताईंनो. सकाळी जायचं, दिवसभर काउंटरला उभं राहायचं, कारण माल येतोय सध्या नवीन आहे. मी जसं की म्हटलं की आत्ता सगळा जो आहे तो माल यायला सुरुवात म्हणजे झालेली आहे, आम्ही मांडतोय आणि आम्ही दोघीच आहे पूर्ण. ते मिस्टरांनी ना आमच्या दोघींच्या ह्याच्यावरच टाकलेलं आहे. ते असतात संध्याकाळी सगळं चेकिंग करायला, पण दिवसभर जे काही आहे ते आम्ही. आणि ना कसं असतं, कधी कधी असं असतं की एखादा माणूस असलं ना शार्प की ती लक्षात येतं. एक आठ दिवसच मी काय सांगितलं की आठ दिवसच, मी आठ दिवस पण नाही झाले, गुरुवारी आठ दिवस होतील आपल्या ओपनिंगला.
तर आज एक पाच सहा दिवस झाले ना, तर बऱ्याच गोष्टी मला त्यातल्या समजलेल्या आहेत. कारण जे आपल्याकडे आहेत कामाला त्या पण मला व्यवस्थित समजून सांगतात. अजून पुन्हा एकदा सांगते की मी काय द्यायचं धाडस करत नाही, कारण हे औषधं म्हणजे औषधच असतात, त्याला तसं लि म्हणजे लिगली तशी परवानगी पण नाही. पण मला त्याच्यात नजरेसमोर तरी माझ्या आलं, कारण ह्याच्या आधी पंधरा वर्ष करेक्ट माझ्या लग्नाला आता अकरा जू झाली ताईनं हो, तुम्हाला सांगायचं माझी ॲनिव्हर्सरी झाली पाच तारखेला. ह्या गडबडीत माझी ॲनिव्हर्सरीच माझ्या लक्षात नव्हती. पाक मला संध्याकाळी लक्षात आली की आज पाच तारीख आणि माझी पंधरावी ॲनिव्हर्सरी होती. आधी ती अनुष्कानं इवन ते आठवण करून दिली की तुमची ॲनिव्हर्सरी, कारण मुलांना माहिती आहे पाच जुलैला असते असं, आणि ते मी विसरून गेलेली होती. तर जवळजवळ लग्नाला पंधरा वर्ष झालं, पंधरा वर्षात मी म्हणजे पहिल्यांदाच मिस्टरांचं जे काही मेडिकल आहे त्याचं त्याच्याशी माझा संबंध संपर्क किंवा संबंध डायरेक्ट लग्नाच्या पंधरा वर्षांनी आला.
आली.
कारण आत्तापर्यंत मी कधीही इन्वॉल्व त्यात झाले नव्हते, कारण मिस्टरांचं जे मेडिकल आहे ते दुसऱ्या गावात आहे, त्यामुळे मी कधी आत्तापर्यंत गेलीही नव्हते. इवन मी ते दोन चार पंधरा वर्षात मेडिकल स्वतःचं जे असून ते पण मी दोन किंवा तीन वेळा बघितलेलं होतं, कारण मी कधी की जातच नव्हते. पण आता इकडं आलेलं आहे, पण ठीक आहे. म्हणजे आता आणि पुढं काय काय गोष्टी मी ज्या सांगेन ते कशा झाल्या काय झाल्या ह्या सगळ्या गोष्टी मी पुढे जाऊन सांगेन. तर असं माझं गडबडीचं ताईंनो रुटीन चाललेलं आहे आणि आता असंच होणार आहे. उलटं मलाच टेन्शन आले की कामाचं वगैरे, कामाचं आणि काय नाही, मी भांड्याला सध्या तरी म्हणजे बघायचं चाललेलं आहे, कोणी मावशी वगैरे काय मिळत आहेत का, आणि ते लावणारच आहे. त्याच्यासाठी खास करून आपलं जे बाहेर गॅलरी माझी होती ना टॉयलेट, तिथं मी एक कट्टासुद्धा बांधून घेतला आहे बाहेरच्या बाहेर भांडी घासण्यासाठी. तर आता बघा जो काही उपवास सोडायचा स्वयंपाक होता ना तो सगळा झाला आणि घड्याळ तुम्हाला दिसत असतील पावणे नऊ वगैरे वाजलेले आहेत. अनुष्काची पण आंघोळ होऊन हे झालेलं आहे आणि आधी ती स्कूलला गेलेली आहे आणि मी माझं स्वतःचं आवरलेलं आहे. तर पसारा तुम्ही बघू शकताय, वरवरचा फक्त झाडून काढते आणि जसं की म्हटलं नंतर मी अकरा साडे अकराला घरी येते आणि मग जी काही माझी रुटीनची कामं आहेत ती मी सगळी करते, तीही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. फक्त व्हिडिओ थोडे रेग्युलर येणार नाहीत, असेच आधीमध्ये टाकत जाईन. तोपर्यंत असाच सपोर्ट राहू द्या. या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. बाय.